सांगलीच्या सरकारी घाटावर पतीकडून पत्नीचा गळा चिरून खून करण्यात आला आहे प्रियांका चव्हाण असे या मयत महिलेचे नाव असून या खुनानंतर हल्लेखोर पलायन केले आहे खुनाच्या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झाले आहेत पती पत्नीच्या वादातून खुनाचा प्रकार घडल्याची माहिती आहे प्रियांका जाकाप्पा चव्हाण राहणार सांगलीवडी असे मयत महिलेचे नाव आहे आणि जाकाप्पा सोमनाथ चव्हाण असे आरोपी पतीचे नाव आहे संशयित पती हा घटनेपूर्वी बबळेश्वर काकटकी कर्नाटक येथे राहत होता तर पत्नी प्रियांका ही येथे आपल्या आईकडे राहत होती ती सांगलीतील एका साडी दुकानात काम करीत होती रात्री वाजण्याच्या सुमारास पती चव्हाण आणि पत्नी प्रियांका हे सरकारी घाटावर बोलत बसले होते त्यावेळी त्यांच्यात वाद झाला आणि या वादातूनच पतीने सोबत आणलेला चाकू काढून पत्नी प्रियंका हिचा गळा चिरला या घटनेनंतर हल्लेखोर पतीनं तिथून पळ काढला घटनेची माहिती मिळताच सांगली शहर पोलिसांसह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत माहिती घेतली प्रियंका ही सांगलीतील एका साडी दुकानात कामाला होती तर पती कर्नाटक येथे त्याच्या गावी राहत होता घरगुती अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर उपधीक्षक विमला येस पोलीस निरीक्षक संजय मोरे मुकुंद कुलकर्णी यांच्यासह पोलिसांनी धाव घेतली घटनेनंतर बघ्यांची मोठी गर्दी घटनास्थळी झाली होती शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आज रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास प्रियांका चव्हाण वयवर्ष अठ्ठावीसशे तीस तिचा नोटोबुक कारणावरून तिच्या पतीने खून केल्याची घटना घडलेली आहे सदर महिलेच्या गळ्यावर चापली वार करून तिचा खून करण्यात आलेला आहे महिलेचं दहा वर्षापूर्वी लग्न झालं होतं ते दाम्पत्य विजापूर कर्नाटक या ठिकाणी राहत होते दोन महिन्यापूर्वी प्रियंका नवऱ्याबरोबर भांडण झाल्यामुळे माहेरी सांगलवाडी या ठिकाणी आली होती काल सकाळी जक्कप्पा चव्हाण हा तिचा नवरा सांगलीला आला दोन दिवस तिला तो समजूत घालण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे परंतु तिचं भा भांडण विकोपाला गेल्या गेल्यामुळे आज रात्री त्याने नदी घाटावर सरकारी घाटावर आयरविंद ब्रिजच्या खाल, खाली खाली तिच्या पत्नी त्याच्या पत्नीचा एखादाच्या एखाद्या जागी जा जा नेऊन फोन केल्याची माहिती समोर येत आहे आरोपीचा शोध चालू आहे पुढील तपास चालू धन्यवाद